नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. मी रोजच्या भाजीत जो माझं वाटण वाटून दा वाटण वापरते तर ते आज मी तुम्हाला तयार करून दाखवते. इथं मी दोन कांदे उभे चिरून घेतले छान, एक टोमॅटो चिरून घेतला आहे उभा, थोडंसं खोबरं घेतलं आहे, हे सुकं खोबरं, आलं घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि इथं कोथिंबीर घेतली. तापायला ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून झाले, त्यात आपण हे कांदा घेऊया टाकून. कांदा लाल होईपर्यंत आता आपल्याला परतायचा आहे. आता कांदा आपला परतत आलाय. आता कांदा छान परतत आलाय आपला. त्यातच टाकूया आपण आलं आणि लसूण आणि हा चिरलेला टोमॅटो. हे सगळं मस्त असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. आता हे मी मस्त असं ताटात काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये आपण इथं खोबरं चिरून घेतले ते टाकणार आहोत. त्यात थोडं तेल टाकते. खोबरं पण आपल्याला लाल होईपर्यंत परतायचे. मस्त आता खोबरं पण आपलं लाल परतून झाले. गॅस बंद केलाय. आता हे छान आपण इथं काढून घेऊया. आता हे सगळं वाटण मस्त आपण वाटून घेणार आहे. अशा प्रकारे आता मस्त वाटण मी भरून घेतले. आता मिक्सरवर बारीक वाटून घेते. असं मस्त आपलं वाटण बारीक वाटून झाले बघा, खूप छान असं असं मस्त माझं हे वाटण वाटून झाले. रोजच्या भाजीला जेव्हा मी वाटण वापरते ते हेच असतं माझं, खूप बारीक असं मस्त.
अशा प्रकारे मस्त मी हे वाटण तयार केले. मी जे रोजच्या भाज्यांमध्ये वाटण घालते हे तेच वाटण आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं मी काही वापरत नाही. ह्यानी भाज्या खूप सुंदर आणि चविष्ट होतात. तुम्ही अशा पद्धतीने मसाला करून रोजच्या भाज्या बनवा. आवडल्यास मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.